ज्या वेळेला मी त्यांना हे विचारलं की तुम्ही हे सगळं जे नियोजन करताय त्याला जो टॅक्स पडणार आहे, त्याला जे एक्स्ट्रा पैसे पडणार आहेत, ह्या टिपिंग फीज ज्या पडणार आहेत त्या कोणाच्या खिशातनं जाणार? तिकडे सर्वसामान्य ठाणेकरांना जो कर भरतायत त्याच्यावरती तो भार पडणार आहे का? आणि अर्थात ते बोलले हो पडणार आहे. मग त्याच्यामधला मार्ग काय आणि ते विल्हेवाट लावल्यानंतर त्याच्यामधनं जे काय उत्पन्न होणार आहे ते ठाणेकरांना कशा पद्धतीने मिळणार, ह्याच्या बाबतीतलं उत्तर हे कुठेही देऊ शकले नाही. आता ठाणे शहर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा आणि पूर्ण ठाणे जिल्हा घेतला तर आपण बघू शकाल की अनधिकृत इमारती एक म्हणजे सर्रास चाललेले आहेत. याच्या बाबतीत ना वॉर्ड ऑफिसर बोलतायत, याच्या बाबतीत ना पोलीस यंत्रणा बोलतायत, याच्या बाबतीत ना स्थानिक आमदार, खासदार, मंत्री कोणी बोलत नाही. लोकांना वेठीस धरून स्वतःचा स्वार्थ कसा साधायचा आणि प्रत्येक स्लॅबच्या पाठी किती पैसे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहेत इथपासनं घेऊन जेव्हा आम्ही चर्चा केली, जेव्हा मीडियाच्या समोरनं आम्ही गेलो, त्याला देखील या लोक उत्तर देऊ शकले नाही. राहिली गोष्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट, तर आपल्याला माहिती आहे इथल्या रस्त्यांची परिस्थिती काय. वर्षानुवर्ष कोट्यावधी रुपये एकाच रस्त्यावरती टाकून नंतर कॉन्क्रिटायझेशनला जातात. कितीतरी ठेकेदार हे ब्लॅकलिस्ट झालेले आहेत तरी पण त्यांनाच दिलं जातं. असलेली इथली महानगरपालिकेमधली परिस्थिती की इथल्या कामगारांना त्यांचं वेतन वेळोवेळी मिळणार आहे का, ह्याच्या बाबतीत पण मोठा प्रश्नचिन्ह आहे. असे असंख्य प्रश्न आहेत. घोडबंदरच्या ठिकाणी पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, जो ठाणेकर दिवसेंदिवस दररोज समोर येतात, सामोरं जातात, पण त्याला देखील उत्तर दिलं जात नाही. याचा अर्थ असा आहे की ह्यांना फक्त राजकारण जे करायचंय ते खुर्चीचं करायचंय. मला असं वाटतं जे त्यांनी काल त्यांच्या नेत्या लोकांनी जे काय आकडे सांगितले की आमच्याकडे आता 72 की काहीतरी 76 काहीतरी की 60 नगरसेवक आहेत, हे सगळे मिळून करतायत काय? तुमच्याकडे एवढी ताकद आहे, एवढा अनुभव आहे, एवढा पैसा आहे, एवढी सगळी यंत्रणा आहे, मग तुम्ही हे सर्वसामान्य ठाणेकरांचे प्रश्न सोडवू नाही शकत. तुमचं फक्त त्याच्याकडे लक्ष आहे की ह्या पक्षातनं आम्ही किती घेतो आणि त्या पक्षातनं किती घेतो. पण मला असं वाटतं की आमच्या सहित ठाणेकरांनी विचारलं पाहिजे की इथले किती भूखंड लाटले, कशा पद्धतीने लाटले, इथला भ्रष्टाचार कुठच्या पद्धतीने तुम्ही थांबवू शकलायत का, मग थांबवू शकलाय तर त्याची आकडेवारी तुम्ही जाहीर करू शकलायत का? आत्ता मांडले जे मी अनधिकृतचा विषय असेल, त्या आपल्या डम्पिंगचा प्रश्न असेल, ह्याच्या बाबतीत तुमच्याकडे उत्तरं आहेत का? तर ह्यांच्याकडे कोणतीही उत्तरं नाही. हे लोक फक्त नुसत्या वेगवेगळ्या पक्षामधनं लोक घेऊन फक्त आरोप करू शकतात आणि स्वतःची ताकद काहीतरी वेगळ्या पद्धतीने जडणघडण झालेली असं आहे. जेवढे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जे काय त्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलंय ते काही दिवसांपूर्वी, म्हणजे ज्या वेळेला हे चैत्र नवरात्र उत्सव होतो, काल जे मी काही फोटोज बघितले त्याच्यामध्ये कितीतरी जण हे त्या देवीला साक्ष ठेवून तिच्या समोर नतमस्तक होऊन त्यांनी शपथा घेतलेला की आम्ही शेवटपर्यंत उद्धव साहेबांबरोबर राहू, आम्ही शिवसेनेबरोबर राहू, आम्ही कुठेही जाणार नाही. आणि एकत्रित फोटो काढलेल्याचे आमच्याकडे व्हिडिओज आणि फोटो आहेत. मला ह्याच्या बाबतीत दुःख नाही की ते लोक गेले, पण ह्याच्या बाबतीत दुःख आहे की तुमच्याकडे नीतिमत्ता नाही, तुमच्याकडे विचार नाही, तुमच्याकडे तत्व नाही. ज्या दिघे साहेबांना तुम्ही मानता असं तुम्ही म्हणता, त्यांच्याच विचारांवरती तुम्ही पायधुळी ठेवून तुम्ही पुढे जाताय. मला त्याही बाबतीत दुःख नाही, पण स्वतःशी तरी खरं राहायला पाहिजे, त्या ठाणेकरांशी तरी खरं राहायला पाहिजे, आणि ते नसेल तर देवाशी तरी खरं राहायला पाहिजे. पण ते त्यांच्याकडनं होऊ शकलं नाही. हे स्वार्थाचं राजकारण या ठाण्यामध्ये नव्हे तर उभ्या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. आणि ह्याच्यावरती येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर का ईव्हीएमच्या दृष्टिकोनात कोणताही गोडबंगाल नाही झाला तर नक्कीच ज्या पद्धतीने महाराष्ट्राची जनता आज तयागत उद्धव साहेबांबरोबर राहिलेली आहे, येणाऱ्या पुढच्या काळात देखील तशीच उभी राहील आणि हा पक्ष कधीही संपणार नाही. ज्याला उद्धव साहेबांना त्यांच्यावरती जो बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे तिकडे लोक जुळत जातील, सर्वसामान्य जनता जुळत जाईल. कुठेही खोटी आश्वासनं देऊन राज्य चालवण्यापेक्षा खोटी आश्वासनं न देता खरी काय परिस्थिती आहे, वस्तुस्थिती काय हे सांगून राज्य चालवणे हे अत्यंत गरजेचं आहे, जे सन्मान्य उद्धव साहेबांनी केलं. आपण बघू शकाल की गेल्या काही महिन्यातच लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून जवळ घेणारे हे सगळे भावंड हे प्रत्येकजण वेगवेगळ्या विषयांवरती बोलतायत. तिला कधी 2100 रुपये, कधी 1500 रुपये, कधी 500 रुपये, त्याच्यापैकी पण देखील अनेक बहिणींना आता त्या कागदपत्रांवरनं बाजूला केलं जात आहे की बाबा हे योग्य आणि हे अयोग्य आहे म्हणून खोटे आश्वासनं द्यायची. शेतकऱ्यांना देखील वाऱ्यावरती टाकलेलं आहे, तरुणांना देखील वाऱ्यावरती टाकलेलं आहे. महाराष्ट्राचं भविष्य ह्या लोकांनी धोक्यात आणलेलं आहे आणि ह्या सगळ्या विषयावरनं कुठेतरी जनजागृती व्हावी अशी इच्छा आहे आणि म्हणून ही आजची ही पत्रकार परिषद घेतली गेली. आपल्याला काही प्रश्न असेल?
सर, ते काल असे बोलताना बोलले की आता ती शिवसेना संपलेली असं सांगितलं.
शिवसेना संपली असती तर साहेब आपण बघू शकाल की मातोश्रीवरती अनेक प्रवेश झाले नसते. एक दुसरी गोष्ट, ठाण्यामध्ये आज देखील रेखाताईंसारखी एक महिला जी महिला आघाडीची प्रमुख आहे, जी दिघे साहेबांच्या काळापासून कार्यरत आहे, त्या देखील आज आमच्याबरोबर बसून या इकडे हा विश्वास देते की नक्कीच महिला आघाडी तत्वांवरती चालते. महिला आघाडी जी दिघे साहेबांच्या काळात होती तशाच पद्धतीने महिला आघाडीचं काम चालणार आहे आणि म्हणून त्या इकडे आहेत. आज अनिश गाढवे असतील, आज तुषार असेल, असंख्य असे ज्येष्ठ मंडळी आहेत जे या शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत आणि सन्माननीय राजनजी विचारे साहेब जे आमचे शिवसेनेचे नेते आहेत त्यांच्याबरोबर आम्ही पुढचं काम करत आहोत.
सर, मागील काही याच्यामध्ये तुमच्या पक्षातले शिंदे गटात गेले, भाजपामध्ये गेले, म्हणजे बैजू शेट्टी ते भाजपात गेले, पण ह्या लोकांना थांबवण्याचं म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी असं सांगता की ते जातात आहे, जातात आहे, जातात, पण कुठे तुम्ही स्वतः पण काही एक आत्मपरीक्षण केलं का, ते का जातात आहे?
साहेब, मला असं वाटतं की तुम्ही थांबवायला त्यांना पाहिजे ज्यांचे विचार पक्के आहेत आणि जे स्वार्थासाठी नाही आले, जे पक्षासाठी आले, जे लोकांच्या हितासाठी आले, जे ठाणेकरांना एक शब्द देऊन ह्या इकडे प्रवेश करतात आणि नंतर जिकडे जेव्हा त्यांना समजतं की बाबा आपल्या सीटला धोका आहे किंवा आपल्याकडे ती पदं मिळणार नाही किंवा आम्ही ती पदं भूषवू नाही शकत, तेव्हा हे लोक पुढच्या पावलाला पुढच्या पक्षाकडे जातात. आता ह्यांची पार्श्वभूमी जर का बघितली तर तुम्ही येताना दुसऱ्या पक्षाला, ज्या पक्षात आले त्याला शिव्या घातल्या, ह्या इथनं जाताना ह्या पक्षाला शिव्या घातल्या, उद्या कदाचित तिकडे ज्या ठिकाणी ते गेलेले त्या पक्षाचा जर का येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर का काही ठाव ठिकाणा नसेल तर त्यांना देखील पक्षाला शिव्या घालून ते दुसरीकडे जातील. म्हणून अशा लोकांना थांबवण्यासाठी काही गरज नाही. लोक जे स्वतः हुशार आहेत, ज्यांना स्वतःला समजतं ते या पक्षाबरोबर आहेत, ज्यांना पुढचं राजकारण आणि पुढचा दृष्टिकोन लोकांच्या हिताचा, महाराष्ट्राचा हिताचा समजतो तो सन्मान्य उद्धव साहेबांबरोबर तसाच राहील.
एक गोष्ट तुम्हाला इथे फक्त इथे सांगतो. एक गोष्ट अशी की गणिताचा एक सिद्धांत आहे, ज्यावेळेस आलेख हा असा वर गेलेला असतो ना एखाद्याचा, गणिताचा सिद्धांत सांगतो तो आलेख तसाच खाली येण्याची शक्यता ही 99.99% असते. ज्या प्रकारे यांनी यांचा आलेख असा वर नेलाय ना, हा आलेख असाच खाली येणार आहे. आता राहिला प्रश्न लोकांना जाण्याचा थांबवण्याचा. ज्यावेळेस तुमच्या मनात ती बगावत आलेली असते ना, बघा ही गेलेली लोक ही कधी मूळची शिवसैनिक नव्हते, याचा तुम्ही एक अंदाज घ्या, ही कधीही शिवसैनिक नव्हते. आणि शिवसैनिक आजही 5.5-6 लाखांचा शिवसैनिक आजही ठाण्यामध्ये शिवसेनेच्या पाठीशी उभा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. तो घराघरात बसलेला शिवसैनिक आहे. हा शिवसैनिक काही कुणाचा कार्यकर्ता नाहीये, कुणाचा एखादा पदाधिकारी आहे, कुणाच्या मागे फिरणार असं नाहीये. तो शिवसैनिक पाहतोय. आज आमचे पदाधिकारी जागेवर आहे. ही काल परवा आलेली निवडणुकांच्या तोंडावर आलेली माणसं देव पावला नाही म्हणून देव बदलायचा आणि खोबरं तिकडे चांगभलं ही जी संकल्पना सध्या महाराष्ट्रात रुळते, शीत तिकडे भूत ही संकल्पना महाराष्ट्रात रुळते आणि महाराष्ट्र याचं घाणेरडं उदाहरण झालंय, त्याचं केंद्रस्थान हे ठाणे जिल्हा होऊ पाहतोय, याचं आम्हाला वाईट वाटतं खरं तर.
सर, जे जे फोडाफोडी करतायत किंवा जे जात आहेत त्यांना काय दबाव वगैरे टाकतायत का, गुन्हे दाखल करायचे वगैरे काय आमिष आहे, काय आमिष दाखवताय?
100% मी आपल्याला सांगतो की हीच लोक होती जी एका वेळेला आमच्या चंदनवाडी शाखेत असतील किंवा विचारे साहेबांकडे असतील, ते येऊन हेच सांगायचे की साहेब आमच्या अडचणी चालू आहेत, आमच्यावरती दबाव येतोय, आम्हाला खूप अडचण होते. वेळोवेळी त्यांचा धंदा म्हणजे व्यवसाय असेल, त्यांची नोकरी असेल, त्यांचे इतर काही केसेस असतील, या बाबतीत त्यांना कुठेतरी दबावात किंवा कुठेतरी फोन करून दाखवलं जातं की बाबा प्रेमाने बोलवलं जातंय, पण त्या प्रेमाच्या मेसेजमधनं काय मेसेज द्यायचा आहे हे जर का समोरचे देत असतील आणि त्याला बळी पडून हे लोक जात आहेत आणि हे आपल्याला उदाहरण दिसून येतं.
सर, तुम्ही आता बोलताना विविध विषय मांडले, म्हणजे पाण्याचा प्रश्न झाला, अनधिकृत इमारतींचा प्रश्न झाला, कचऱ्याचा प्रश्न झाला, पण ह्या प्रश्नावर हे प्रश्न घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पण कुठे ठाणेकरांनाच असतं आणि पूर्वी जे दिघे साहेबांच्या काळामध्ये जे शिवसेना राज्य सरकारविरुद्ध आंदोलनं करायची, तर तेलाचा असेल, ही जी दिघे साहेबांच्या वेळी आंदोलन होती, ती आंदोलनं आज एवढे विषय असून सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना कुठे ठाणेकरांना रस्त्यावर दिसत नाही.
सांगतो आपल्याला, आणि बरं झालं आपण हा प्रश्न विचारला, म्हणजे ठाणेकरांना देखील वस्तुस्थिती कळून येईल. अनेक विषयांवरती, अनेक मुद्द्यांवरती आम्ही वेळोवेळी आंदोलनं केली. ज्या वेळेला आमच्यावरती किंवा आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या गेल्या किंवा आम्ही आयुक्तांना जाऊन जेव्हा आम्ही फोटो सकट, व्हिडिओ शूट सकट सगळ्या वस्तुस्थिती जी ठाण्याची आहे ती जेव्हा दाखवली गेली, त्यावेळेला सगळ्याला मम केलं गेलं, सगळ्याला हो म्हणायला गेले, पण त्याच्यावरती कारवाया झाल्या का? आज यंत्रणा कोणाकडे आहेत? जे लोक सांगतात आमच्याकडे 72 नगरसेवक आहेत, आमच्याकडे एवढे आमदार आहेत, आम्ही फलाना आहोत, ढिमका आहोत, अहो ह्या लोकांनी न सांगता कामं करायला पाहिजे होती. आज जर का आंदोलन करावं लागत असेल, तुम्ही जर का बघाल अनेक ठिकाणी चुकीच्या गोष्टी घडल्या की सत्तेमध्ये असलेली लोक आणि त्यांचे कार्यकर्ते हे आंदोलन करतात, याच्यासारखं महाराष्ट्राचं दुर्दैव काय असू शकतं?